नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. तुरीच्या भावात मागच्या आठवडाभरात क्विंटल मागे दोनशे ते पाचशे रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. आता देशातील बहुतांशी बाजारांमध्ये तुरीचा भाव हा अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. आता बहुतांश शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला की या भावामध्ये तुरीची विक्री करावी की आणखी थांबावं? याच प्रश्नाचा आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तसंच आपल्या मनातला जो दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुरीचा बाजार कसा राहू शकतो याची देखील माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपला कुठला प्रश्न शिल्लक असेल किंवा आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूयात बाजारभावापासून. आता देशातील बहुतांशी बाजारांमध्ये मागच्या आठवडाभरात भावात तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंत सुधारणा झाल्याचं दिसून येते. सरासरी भाव आपल्याला अकरा हजार ते बारा हजार रुपये दिसत असला तरी काही राज्यांमध्ये भाव पातळी काहीशी कमी आहे. आपण जर राज्याने हा आढावा घेतला तर महाराष्ट्रामध्ये अकरा हजार ते बारा हजार रुपयाच्या दरम्यान तूर विकली जाते. कर्नाटकमध्ये देखील याच दरम्यान भाव मिळतोय. पण मध्य प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये तुरीचा सरासरी भाव दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसतोय. म्हणजेच दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान तूर विकली गेल्याचं आपल्याला दिसून येतंय. दुसरीकडे बाजारातील जर आपण आवक पाहिली तर बाजारातील आवक ही वाढलेली नाहीये. तूर बाजारात मागच्या काही दिवसांपासून तुरीची आवक कमी कमी होत गेली, पण दुसरीकडे तुरीला चांगला उठाव दिसून येतोय. आता आपला मुख्य प्रश्न की या भावामध्ये की जो सध्या आपल्याला भाव दिसतोय या भावामध्ये तुरीची विक्री करावी की थांबावं? तर तसं जर पाहिलं तर आपण मार्च महिन्यामध्ये बारा हजार रुपयांचा दर दिसेल असा अंदाज दिला होता, परंतु सरकारची धोरणं आणि इतर कडधान्याचे भाव कमी झाल्यामुळं भाव पातळी तिथपर्यंत पोहोचली नव्हती, म्हणजेच सरासरी भाव तिथपर्यंत पोहोचला नव्हता. पण आता बहुतांशी बाजारांमध्ये अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान तूर विकली जाते. यामुळं ज्या शेतकऱ्यांना बारा हजाराची अपेक्षा होती त्या शेतकऱ्यांनी या दरामध्ये काही माल काढल्यास हरकत नाहीये. पण ज्या शेतकऱ्यांना जास्त कालावधीसाठी थांबायचं आहे, म्हणजे आणखी तेजीची वाट पाहायची, जास्त दराची वाट पाहायची, ते शेतकरी सुद्धा थांबू शकतात. तसंच ज्या शेतकऱ्यांना जास्त तेजीची अपेक्षा आहे परंतु काही माल काढायचा आहे तर ह्या दरामध्ये ते शेतकरी माल काढू शकतात, म्हणजे विक्री करू शकतात. मग आता आपण असं का म्हणतोय, तर आपल्याला मागच्या काही दिवसांपासून किंबहुना मागच्या काही महिन्यांपासून आपण जर तूर बाजाराचा आढावा घेतला तर आपलं असं लक्षात येतंय की तुरीचे भाव वाढल्यानंतर, म्हणजेच तुरीचे भाव काहीसे वाढले की शेतकरी काही प्रमाणात तुरीची विक्री करत असतात आणि बाजारामध्ये एकदा काहीसा पुरवठा वाढला की त्याचा परिणाम आपल्याला पुन्हा दरावर दिसून येत असतो. म्हणजेच काय, तर दरामध्ये चढ उतार आणि बाजारातील आवक याचा थेट संबंध आपल्याला दिसून येतोय. त्यामुळे बाजारामध्ये चढ उतार देखील सुरूच आहे. आता आपण ज्या दराचा विचार करतोय अकरा हजार ते बारा हजार रुपये या पातळीवर तूर पोहोचल्यानंतर सरकार देखील ॲक्शन मोडमध्ये येऊ शकतं असा अंदाज आहे.
सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पडझड होईल असं देखील नाही, परंतु तात्पुरते आपल्याला चढउतार दिसून येत असतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी बाजाराकडे लक्ष ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. सध्या तूर बाजाराला चांगला आधार आहे. एकतर यंदा देशातलं उत्पादन घटलेलंच आहे, त्यामुळं बाजारात होणारी आवक देखील कमीच आहे आणि आयात तूर देखील सध्या महाग पडते, कारण म्यानमारसह इतर देशातील तुरीचे भाव देखील वाढलेले आहेत. ह्या सगळ्या कारणामुळं आपल्या तुरीला चांगला आधार आहे. म्हणजेच पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये तुरीच्या बाजारातील सुधारणा ही कायम राहू शकते असा अंदाज आहे. आता आपला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे सध्या तुरीचे भाव का वाढलेत? आपण जर महिना दीड महिन्याचा आढावा घेतला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये तुरीच्या भावात काहीशी नरमाई आली होती. फक्त तूरच नाही तर हरभरा, मसूर आणि इतर कडधान्याचे भाव देखील कमी झाले होते आणि त्याचा दबाव आपल्याला तुरीच्या बाजारात दिसून आला होता. तसंच सरकार सुद्धा ॲक्शन मोडमध्ये आलं होतं, कारण निवडणुका लागण्याच्या ऐन काळामध्ये जर तुरीचे भाव जास्त असतील किंबहुना कोणत्याही शेतीमालाचे भाव जास्त असतील तर सरकार भाव कमी करण्यासाठी प्रयत्न करेल, हे आपण सुरुवातीपासून याचा आढावा घेतच होतो आणि सरकारनं नेमकं ते केलं. सरकारचा हस्तक्षेप आणि इतर कडधान्याचे कमी झालेले भाव याचा दबाव आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये दिसून आला होता. पण जसं एप्रिल महिना उजाडला तसं इतर कडधान्याचे भाव देखील वाढले. आपल्या देशामध्ये म्यानमारमधून आता सध्या मोठ्या प्रमाणात तूर आयात होत असते, म्हणजेच जेवढी तूर आयात होते त्यापैकी जास्तीत जास्त वाटा म्यानमारचा आहे. पण म्यानमारच्या तूरचे भाव देखील वाढलेले आहेत, त्यामुळं देशातील तुरीला आधार मिळतोय आणि मागच्या आठवडाभरापासून आपल्याला तुरीच्या भावात सुधारणा दिसून येते. आता दुसरीकडे सरकार देखील तुरीच्या बाजारावर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. तुरीचे भाव वाढले की सरकार लगेच व्यापारी, विक्रेते, प्रोसेसर यांच्यावर दबाव आणतं आणि तुरीचे भाव पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतं. आता आपण तुरीचे भाव अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान पाहिलेले आहेत. सध्या तूर डाळीचे भाव हे एकशे सत्तर ते दोनशे रुपये किलोच्या दरम्यान आहेत. त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये सरकार सुद्धा ॲक्शन मोडमध्ये येण्याची दाट शक्यता आहे, कारण सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या काळामध्ये ग्राहकांची नाराजी झाल्यास सरकारला परवडणार नाही. त्यामुळे सरकार बाजारामध्ये हस्तक्षेप करू शकतं. पण सरकारकडे सध्या तुरीचे भाव कमी करण्यासाठी खूपच कमी पर्याय उपलब्ध आहे, कारण सरकारनं यापूर्वी सर्व हातखंडे वापरून झाले आणि सरकारचे सर्व हातखंडे वापरून देखील तुरीचा हा भाव आहे. त्यामुळं तुरीच्या बाजारात पुढच्या काळामध्ये देखील मोठी पडझड होण्याची शक्यता खूपच कमी आहे. परंतु तुरीच्या तेजीला ब्रेक कसा लावता येईल याकडे सरकार देखील बारकाईनं बघतंय. त्यामुळे पुढच्या काळात देखील सरकारच्या धोरणांमुळे तुरीच्या बाजारात चढउतार येतील, याकडे शेतकऱ्यांनी बारकाईनं पाहावं आणि आपला तूर विक्रीचा निर्णय घ्यावा असं आवाहन देखील अभ्यासकांनी केलंय. रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.